मिरजेत नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई यांची मिसळ पे चर्चा. महायुती प्रभारी म्हणून विलास देसाई यांच्याकडे दोन लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी. SANGLI लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी नामदार चंद्रकांत पाटील हे मिरजेत आले असता त्यांनी अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांच्याशी मिसळ पे चर्चा केली. अखिल भारतीय मराठा महासंघाची मुंबई येथे दिनांक पंधरा रोजी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप, राष्ट्रीय चिटणीस संभाजीदादा दहातोंडे आणि उपाध्यक्ष संतोष नानवटे यांची मुंबई प्रदेश भाजपाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आशिषजी शेलार आणि महायुतीचे समन्वयक आमदार प्रसाद लाड यांच्या समवेत बैठक होऊन लोकसभा निवडणुकीकरिता महायुतीला पाठिंबा देण्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी दिलीपदादा जगताप यांनी मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावे, पण ते स्वतंत्र प्रवर्ग करून मिळावे अशा प्रकारची मागणी लावून धरली आणि इतरही सर्व प्रलंबित मागण्या आहेत त्याही तात्काळ मान्य करण्याबाबत मागणी करण्यात आली. या सर्व बाबींचा विचार करून भारतीय जनता पार्टीने सर्वच मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले. अखिल भारतीय मराठा महासंघाला महायुतीचा घटक पक्ष म्हणून सामील करून घेऊन त्याचे पत्रही महासंघाला देण्यात आले. त्यामुळे आता अखिल भारतीय मराठा महासंघ संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीपदादा जगताप यांच्या आदेशानुसार अखिल भारतीय मराठा महासंघाचे कार्यकर्ते महायुतीमध्ये सक्रिय भाग घेऊन प्रचार करतील आणि या बैठकीमध्ये SANGLI आणि माढा लोकसभा निवडणुकीसाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे प्रभारी म्हणून पश्चिम महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष विलास देसाई यांच्याकडे दोन लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.